महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश रामचंद्र पाटील, संचालक गोकुळ दूध संघ आणि माजी लोकनियुक्त सरपंच नेरली. आमचे नेते, काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. साहेबांचं नेतृत्व हे सर्वसमावेशक नेतृत्व आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला साहेबांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील अग्रणी असणाऱ्या गोकुळसारख्या संस्थेवर काम करण्याची संधी मिळाली. अशा बऱ्याच लोकांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात संधी जिल्ह्यामध्ये विविध पदांच्यावर दिली गेलेली आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये दोन पावलं आम्ही जरी मागं गेलो असलो तर साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष निश्चितपणानं पुढील काळामध्ये भविष्यामध्ये एक चांगली मोठी अशी झेप घेणार आहे आणि साहेब ह्या राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं सक्षम नेतृत्व म्हणून पुढे येतील याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका आपल्या आमच्या मनामध्ये नाही आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगल्या प्रकारे या जिल्ह्यामध्ये कार्यरत राहू. बहुआयामी आणि कर्तृत्ववान नेतृत्वाला मी माझ्या परिवार, माझं नेरली तसेच सर्व आपले गोकुळचे दूध उत्पादक सभासद यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.